नमस्कार, बारामती लाईव्ह मध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी सध्या Baramati M I D C परिसरामध्ये उभ्या उभा आहोत. आपण पाहू शकता की या बारामती परिसरामध्ये आपण चौकामध्ये विद्या प्रतिष्ठानच्या समोरील बाजूमध्ये या सर्व्हिस रोडला जो सर्व्हिस रोड आहे इथं सगळे गाडे वगैरे आहेत. या ठिकाणी एक नशा करणारे जे इंजेक्शन आहे जे आपल्याला पा आपण पाहू शकता की ते म्हणजे मोठ्या प्रमाणात नशा करण्याचे इथं एक या कॉलेजच्या परिसरामध्ये भरपूर जिम आहेत किंवा ड्रग्स असतील. आपण पाठीमागच्या काळामध्ये दौंड या ठिकाणी मोठा ड्रग्सचा साठा सापडला होता. बारामतीमध्ये सुद्धा या संदर्भात बरेचसे कारवाई झाल्यात, परंतु त्या तालुका बारामती तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत अशा काही घटना घडत आहे, कारण की आजूबाजूला कॉलेज आहे, मुला मुली आहे, तर ह्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या आहे आणि दिवसेंदिवस अशा घटना हो वाढत चाललेल्या आहेत आणि व्यसनाच्या आहारी जी नवीन पिढी आहे ही व्यसनाच्या आहारी जात आहे, तर याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. त्यांच्यावरती जे संबंधित लोक असा प्रकार करत आहेत, गैरवर्तन करत आहेत, त्यांच्यावरती प्रशासन आणि पोलीस प्रशासन कडक कारवाई करेल का याकडे बारामती शहराचे लक्ष लागून राहिले आहे. मी बारामती लाईव्ह संपादक अमित बगाडे.